आणि वॉकिंग डिस्टन्स होतं.
हिची आई सुद्धा हिची आई सुद्धा.
हां.
आता काय होतं बघ, काही काही माणसं कशी ग्रेट असतात.
हं.
आता आमचं लग्न लहानपणी ठरलं,
हं.
आईला आईनी हो म्हणून सांगितलं की, कारण माझी आई आणि वडील हे दोघे सज्जन एकदम, तर यांच्याकडे बघून आपण मुलगी देऊया, मुलगा काय खरं नाही त्याचं, मुलाचं काय खरं नाही.
हं. हं.
आणि ते ना जाणवायचं तिला.
मुलं.
हा हा आता अकरावीत लग्न ठरलं, बारावीत मी मराठीत नापास झालो.
हां. <laughs> हं.
बातमी कळली गावामध्ये की रिझल्ट लागले सगळ्यांचे, पण तुम्ही ज्याला जावई असा विचार करताय तो बारावीत मराठीत नापास झाला.
शिट.
बरं, हे बेनं आयुष्यात काय करेल काहीच माहिती नाही, शिकेल का नाही शिकेल.
हं.
तर माझी सासू जी आहे ना, तिने काय केलं असेल, तिनं रोज जप करायची
हं.
आणि ती पाच हजार जप रोज ती फक्त माझ्यासाठी करायची की याचं काहीतरी होऊ दे. आता लग्न तर ठरलेलंच आहे, करावं तर लागणारच आहे.
ठरलेलं आहे.
सासू सासरे चांगले आहेत, बाकी सगळं घर बीर सगळं चांगलं आहे. बरं, हा तसा दिसायला बरा आहे, म्हणजे काही त्यांच्या इतका असा राजबिंडा वगैरे नाही, पण बरं आहे, म्हणजे अगदीच काही तर लग्न करावंच लागणार आहे, तर ह्याचं काहीतरी चांगलं होऊ दे असं. मग ती पाच हजार जप रोज, पाच हजार माझ्यासाठी आणि पाच हजार स्वतःच्या मुलासाठी.
बापरे!
तर मला कधीतरी असं वाटतं की आता हे यश मिळतंय किंवा आपण आता म्हणतो घर किंवा एक घर होता होता नाकीनऊ येतात लोकांच्या की शक्यच होत नाही.
हं. अर्थात.
तर हे आई माझी स्वतःची आई आणि हिची आई या दोघींचे आजही ते जाऊन किती वर्ष झाले, आईला जाऊन सोळा वर्ष झाले आणि आईना जाऊन किती वर्ष झाले,
हं.
नऊ, दहा वर्ष.
तर इतक्या वर्षानंतर कुठेतरी अजूनही त्यांचे आशीर्वाद आहेत, कुठेतरी त्या पॉझिटिव्हिटी किंवा त्यांचे हे, त्याच्यामुळे काही गोष्टी आमच्याकडे घडत आहेत किंवा आम्ही सामान्य माणसांपेक्षा थोडं प्रिव्हिलेज आम्हाला ॲडिशनल जे मिळते ते त्यांच्या आशीर्वादामुळे मिळतं.
हं. हं.
का मी फार ग्रेट ॲक्टर आहे आणि मी फार खूप काम केलेलं आहे आणि कष्ट केलेलं आहे आणि असं असं नाही आहे. तर या सगळ्या आपल्या माणसांचे, आपल्या मायबाप प्रेक्षकांचे कुठेतरी एक आशीर्वाद असतात ते पॉझिटिव्ह, आणि त्याच्यामुळे आपल्या काही गोष्टी चांगल्या आपल्या आयुष्यात घडत जातात.
हं. ह्याच गोष्टीवरनं एक मला आ- आवर्जून विचारावंसं वाटतं की मगाशी योग आणि अ, ह्याच्याबद्दल आपण बोललो. तुम्ही जे करता ते अ, दीपाताईं दीपाताई पण फॉलो करतात योग किंवा फिटनेस, तर तुमच्या दोघांचं रहस्य हे तेच असावं?
ती योगा करते, पण तिचे योगाचे आसनं वेगळे आहेत, माझे जगा वेगळे आहेत.
हं.
कारण मी म्हटलं ना की मला काही गुरु वगैरे कोणी नाही आहे.
हां.
ती लहानपणापासून योगा करत होती, ती योगा क्लासेसला गेली.
हं, मी योगा करते. मी स्पोर्ट्स हां.
अच्छा.
मी स्पोर्ट्समध्ये स्टेट प्लेअर आहे बास्केटबॉल
ती
वॉव!
आणि अ, मी स्कूल आणि कॉलेजमध्ये प- पासून मी योगा करते.
अरे वाह!
त्यामध्ये आणि तिची मी सगळ्यात जास्त चेष्टा मी केली होती योगा योग ती करते म्हणून.
म्हणजे मला खूप आवड आहे योगाची तेव्हा. हां.
कारण मला असं वाटायचं की तेव्हा असं वाटायचं की आळशी माणसांचं काम आहे. हो, जॉगिंग कर, पळ, जिमला जा, वजन उचल, हे उचल, हे माझ्यासाठी मला असं वाटायचं की ते एक्सरसाइज आहे.
हां, जिमला जा.
हं.
योगबद्दल मला कोविडपर्यंत योग हा प्रकार मला माहिती नव्हता आणि त्याचा फायदा जो झाला मला, म्हणजे सहा महिने योग करत असताना मी सहा महिन्यांचा असताना मी लेकीला म्हटलं होतं, मिथिला मला काही फरक जाणवत नाही आहे.
हं.
हं.
ती म्हणाली, डॅड वेट, सातत्याने करत राहा, स्लो असतं त्याची प्रोसेस आणि करत राहा.
हं.
तर खरंच आहे की सातत्याने करत असताना असल्यामुळे मला जाणवलं की ते आता मी जर प्रॉपर योगासनं केली असती, प्रॉपर गुरुकडे जाऊन
हं.
हं.
केलं असतं तर कदाचित त्याचे आणखीन फायदे असतात.
ओके.
पण माझ्याकडनं ते जीव जमत नाही. मला कोणी सांगितलं ना कर, तर मग मी नाही करत.
हं.
ओह my God!
हां, मला जर सांगितलं की हां जरा आणखीन,
अच्छा.
इन्स्ट्रक्शन्स नाही.
अच्छा.
त्यामुळे कदाचित माझा तो ड्रॉबॅक आहे आयुष्यातला, की कोणी इन्स्ट्रक्शन दिले की ते फॉलो करायचे नाहीत असं ते शाळेपासूनच <laughs> अभ्यास कर म्हटलं की खेळायला जायचं.
<laughs>
ओके. <laughs> आता पण आता तुम्ही विषय काढला ताई, की स्पोर्ट्स अ, तुमचा आवडता विषय आहे. अ, तुम्ही ॲज अ म्हणजे आता तुम्ही हाउसवाईफ आहात, पण अदरवाईज तुमचं
हं.
नाही, होम मेकर,
हो.
ओह!
हाऊसवाईफ
<laughs>
होममेकर.
नाही, होम मेकर.
<chuckles> हे का होतं हे सांगितलं का त्यांनी तुम्हाला असं
हा नाही,
नाही.
बोलायचंय ते?
पण मीच सगळ्यांना सांगतो की बऱ्याच वेळेला हाऊसवाईफला ना, हाऊसवाईफ म्हणजे हे घरात राहून घर सांभाळणारी किंवा असं करणारी, त्याला मी नेहमी म्हणतो की हाऊसवाईफ शब्दापेक्षा हा जो होम मेकर शब्द आहे ना, की
हं.
हं.
जी घर क्रिएट करते किंवा जी एक प्रोफेशनल जॉब आहे, सगळ्यांना जमत नाही.
क्रिएट करते, राइट. हं.
It is it is a very, जसं डॉक्टर इंजिनियर्स आहेत तसं होम मेकर्स आहेत.
हं.
म्हणजे आज माझी लेक खूप छान सक्सेसफुल आहे किंवा इतकी इतकी छान सुंदर घडली आहे ती, सुंदर संस्कार झालेले आहेत, तर कदाचित ते कॉन्ट्रीब्युशन सगळं दीपाचं आहे.
हं. हं. बाबा तुम्ही तुमचा इंटरेस्ट स्पोर्ट्समध्ये होता आणि तुम्ही बाय म्हणजे बाय the way तसं म्हणायला गेलं तर प्रोफेशनली अ, काय आहात? म्हणजे तसं आपण म्हणतो ना, की आपलं एक प्रोफेशन असतं किंवा एक आपला हा इंटरेस्ट आहे, तसं तुमचं काय आहे?
मला पहिलेपासून एक तर स्पोर्ट्स तर होतंच आणि गार्डनिंग मला लहानपणापासून आवडायचं आणि अध्यात्म हे माझं असं म्हणजे कोर आहे असं की अरे झाड आणि हे आणि स्पोर्ट्स मी फिफ्थ सिक्स स्टँडर्डपासून मी स्पोर्ट्स खेळ म्हणजे बास्केटबॉल सुरू केलेलं आणि माझे डॅ वडील बाबा माझे ऑलिम्पिक्स खेळले.
अच्छा. <chuckles> हं. ओके. अरे वाह!
हो, ते शॉर्टपुट आणि जॅवलिन साठी त्यांनी भारताला रिप्रेझेंट केलं होतं आणि बर्लिनला गेले होते ना ते,
हां, ऑलिम्पिक्सला जाऊन आले ते स्पोर्ट्स. शॉर्टपुट जॉब. हां, रिप्रेझेंट केलेलं. हां.
वॉव!
अ,
बर्लिनला का, सो ही ऑलिम्पिक्स रिप्रेझेंट केलं होतं त्यांनी.
हं.
वाह! मस्त.